घो म्हणता बायलीक येतेस का माझ्या वांगडा, घो म्हणता बायलीक येतेस का माझ्या वांगडा, फिरूया दर्यावर खाऊ करीतला बांगडा. हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे कोकणी स्टाईल बांगडा करी. चला तर मग मला खूप छान फ्रेश असे बांगडे मिळालेत आणि आज आपण बांगडा करी करणार आहोत. तुम्ही पाहू शकता बांगडे खूप छान आणि फ्रेश आहेत, ताजे ताजे मिळालेत. आणि आता आपण हे स्वच्छ धुवून घेतलेत 3-4 पाण्याने आणि कट करून घेतले. आता ह्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया. एक मोठ्या आकाराचा लिंबू आहे जो आपण याला लावून घेणार आहोत. त्याचबरोबर ह्यामध्ये हळद टाकूया, मीठ टाकून घेऊया, लाल तिखट टाकूया. आता हे व्यवस्थित हाताने चोळून आपण एक 10 मिनिटं याला रेस्ट घेण्यासाठी ठेवणार आहोत. आता करीसाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे, त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. कोथिंबीर आहे माझ्याकडे एक वाटी, धने आहेत, सुक्या मिरच्या, आलं लसूण, एक वाटी ओलं खोबरं आहे, चिंच आहे, टोमॅटो आहे आणि हिरवी मिरची आहे. आता ह्याचं आपल्याला एक छान गंध असं वाटण करून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये मी खोबरं टाकते, ओलं खोबरं जे मी खिसून घेतलं आहे. त्याचबरोबर यात आलं लसूण पण टाकूया. 2 सुक्या मिरच्या, धने, जिरे पण टाकूया, टोमॅटो, कांदा पण आपण ॲड केला आहे. मी यामध्ये चिंच पण टाकली आहे, तुम्ही वरून पण टाकू शकता किंवा या वाटणामध्ये टाकले तरी चालणार आहे. आणि आता आपल्याला या वाटणाची मस्त अशी गंध अशी पेस्ट करून घ्यायची, पाणी टाकून अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता करी करण्यासाठी आपण एका पॅनमध्ये तेल टाकलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर हे मी लसूण आहे जो टेचून घेतला आहे मी, हा आपल्याला लाल होईस्तोवर परतायचा. ह्याचा एक वेगळा छान काय म्हणू टेस्ट किंवा अरोमा येतो ह्या बांगड्याच्या करीला जेव्हा वरून आपण लसूण फोडणीला घालतो तेव्हा. त्यामुळे शक्यतो असा लसूण फोडणीला घाला. आणि ह्यावर आता आपण हे वाटण टाकूया जेव्हा आपण करून घेतलं आहे. आणि याला छान तेल सुटेस्तोवर आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. ह्यामध्ये मी मीठ ॲड केलं आहे. आपण बांगड्याला पण मीठ लावलं आहे, त्या हिशोबाने थोडं कमी जास्त करून घ्या.
तुम्ही बघू शकता तर पाणी व्यवस्थित म्हणजे आटलेलं आहे. थोडंसं तेल सुटायला सुरुवात झाली आहे आणि आता आपण ह्यामध्ये पाणी ॲड करूया. ज्या ज्या प्रमाणात आपल्याला करी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी कमी किंवा जास्त करू शकता. तर मी साधारण 1-1.5 ग्लास यामध्ये पाणी टाकलं आहे आणि ह्या करीला छान उकळी आली आहे. आता मी गॅस स्लो करणार आहे आणि मग ह्यामध्ये आपण आता हे जे मॅग्नेट करून ठेवलेले बांगडे आहेत ते त्यामध्ये आपण ॲड करायचे आहेत. हे सगळी प्रोसेस करताना गॅस स्लो ठेवा, म्हणजे मंद आचेवर छान हा बांगडा शिजला जातो, त्यातली टेस्ट छान येते. आणि मी सगळे बांगडे टाकून घेते आणि आपण ह्यावर एक 10 मिनटं मंद आचेवर ह्याला छान उकळी येऊ देणार आहोत आपण. मी वरून कोथिंबीर पण टाकून घेते. बांगडा शिजायला किंवा कोणतेही फिश शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे एक 10 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता मी छान काढून सर्व करायला घेतले. खूप सुंदर लागते ही बांगडा करी. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर सुंदर लागते ही कढी. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप सुंदर लागते. एकदा नक्की करून बघा.